Dhamangao railway येथील दत्तापूर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या हनुमान मंदिराच्या दाराचे टाळे तोडून मंदिरातील दानपेटीमधील रकमेची चोरी करणाऱ्या आरोपीला अवघ्या काही तासात दत्तापूर पोलिसांनी अटक करून आरोपीकडून साहित्य जप्त करण्यात आले. या संदर्भात सविस्तर असे की 29 ऑगस्ट रोजी पहाटे 4 वाजून 27 मिनिटाच्या दरम्यान हनुमान मंदिराच्या समोरील दाराचा ताला तोडून आरोपी अविनाश भगवान लंगोटे याने हनुमान मंदिराच्या दानपेटीतील रक्कम घेऊन पसार झाला होता. हे सर्व प्रकार मंदिरात लावलेले सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाला होता. या घटनेची माहिती धामणगाव शहरातील काही सामाजिक कार्यकर्त्यांनी दत्तापूर पोलिसांना दिली. दत्तापूर पोलिसांनी काही तासात आरोपीचा शोध घेतला व आरोपीला ताब्यात घेतले. आरोपीकडून साहित्य जप्त करण्यात आले आहे. आरोपी भगवान अविनाश लंगोटे याच्या विरोधात चोरीच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई दत्तापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार गिरीश तातोड यांच्या नेतृत्वात DO officer Raju Thackeray यांच्या मार्गदर्शनात करण्यात आली. Salman Khan, the sting operation news, Dhamangao railway.